कैलासावरून गणपती बाप्पा आपल्या खऱ्या भक्ताची परीक्षा घेण्यासाठी या पृथ्वी तलावरती आले होते. सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत. ही कथा ऐकल्यानंतर जीवनातलं दुःख दारिद्र्य संपून जातं, जीवनातली संकटच कमी होत्यात. गणपती बाप्पाची कथा आपण नक्की ऐका. आवडली ना तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ganpati bappa मोरया अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, कैलासावरती गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पाचे माता पिता गप्पा मारत बसली होती मंडळी सगळी. गणपती बाप्पानं विचार केला की या पृथ्वी तलावरती जावं आणि माझा खरा भक्त कोण आहे ते पाहावं आणि ही भक्ताची परीक्षा घेण्यासाठी गणपती बाप्पा कैलासावरून या पृथ्वी तलावरती आले. सुंदर असं एका बालकाचं रूप घेतलं, छोटंसं 9-10 वर्षाचा बालक. एका हातामध्ये चमचा होता, दुधानं भरलेला चमचा बारका, दुसऱ्या हातामध्ये थोडंसं तांदूळ होतं आणि गणपती बाप्पा गावात फिरू लागले. म्हणजे छोटंसं हे बालक गावाच्या प्रत्येक गल्लीमध्ये जायचे आणि जोरात ओरडायचे, अहो मला कुणी खीर बनवून देता का खीर, माझ्याकडे थोडंसं दूध आहे आणि थोडंसं तांदूळ, असं म्हणायचे. गल्लीमधून जाताना हे त्या बाळाकडे पाहिलं की लोक हसायची, म्हणायचे अहो ह्याच्या हातात तर एक चमचा दूध आणि थोडंसं तांदूळ चिमूटभर, ह्याची खीर कशी बनायची. सुंदर असं बालक मोठ्याने ओरडायचं घरोघरी जाऊन, परंतु कुणीच त्या ठिकाणी खीर बनवून देत नव्हते या बाळाला. एका गावातून दुसऱ्या गावामध्ये जायचं आणि तिथेही असंच ओरडायचं, अहो खीर कोणी बनवून देता का खीर, माझ्याकडे थोडंसं दूध आहे, माझ्याकडे थोडंसं तांदूळ आहे. काही लोक त्या ठिकाणी या बाळाची खिल्ली उडवायची की एवढंसं दूध आणि एवढंसं छोटंसं तांदूळाची खीर कशी बनणार, हा बालक अनपढ आहे अशी लोक म्हणायची. आणि छोटंसं बालक हे एका गावातून दुसऱ्या गावात जायचं अशी परीक्षा चालली होती गणपती बाप्पाची भक्ताला शोधण्यासाठी. सकाळी आले होते, दिवसभराचा वेळ गेला, संध्याकाळ होणार होती, शेवटचं गाव होतं. सुंदर अशा बालकानं विचार केला की शेवटचंच गाव फिरायचं आणि मग निघून जायचं आपल्या घरी. त्या गावामध्ये आले, गल्लीमध्ये परत त्या ठिकाणी सुंदर असं बालक मोठ्यानं आवाज दिला की कुणी खीर बनवून देता का खीर, मला थोडंसं दूध आहे, थोडंसं तांदूळ आहे. त्याही ठिकाणी गावात असंच होऊ लागलं. मुलं हसू लागली, गावातली लोकही हसू लागली, अहो एवढंसं दूध आणि कसं खीर बनणार, हा बालक अनपढ आहे, ह्याला काय समजत नाही, भोळा आहे असं म्हणायला लागले. सुंदर अशा बालकानं विचार केला की चला आता गावाच्या शेवटपर्यंत जाऊ आणि आपलं निघून जाऊ कैलासाला. गणपती बाप्पानं विचार केला आणि शेवटी एक झोपडी होती, म्हणजे घर होतं असं जुनं.
त्या घराच्या बाहेर एक आजी बसलेली होती. चेहऱ्यावरती सुरकुत्या होत्या, नऊवारी साडी होती, चोळी घातलेली होती. आणि आजीनं हा आवाज ऐकला सुंदर अशा या बालकाचा की खीर बनवून देता का हो खीर, थोडंसं दूध आहे, थोडंसं तांदूळ आहे. आजीनं ऐकलं आणि अगदी आदरानं प्रेमानं आवाज दिला बाळाला, बाळा इकडे ये तू, मी तुला खीर बनवून देते. आणि आजीच्या वात्सल्याचा तो आवाज, प्रेमाचा आवाज या बालकानं ऐकला आणि बालक गेलं त्या ठिकाणी. बालकाच्या हातात छोटासा चमचा पाहिला आणि चिमूटभर तांदूळ होता. आजीनं पाहिलं, आजीनं छोटासा टोप आणला. बाळा टाक या टोपामध्ये, मी तुला खीर बनवून देते. अहो सुंदर अशा या बालकानं सांगितलं, आजी हे दूध जास्त आहे ग, ह्या टोपात बसणार नाही, तो मोठा टोप आण, तुझ्या घरात सगळ्यात मोठा असेल तो आण. आता आजीला आश्चर्य वाटलं की चमचाभर दूध आणि हे बाळ तर म्हणते मोठा टोप आणा. परंतु आजीनं विचार केला की बाळाचं बोलणं कसं टाळायचं, त्याला दुःख होऊ नये म्हणून आजीनं आपल्या घरातील सगळ्यात मोठा टोप आणला. आणि गणपतीरूपी सुंदर अशा या बालकानं तो चमचाभर दूध टाकलं या टोपामध्ये आणि टोप गच्च भरला हो, तांदूळ टाकले त्यात. आणि आजीलाच सांगितलं खीर बनव. आजीनं सांगितलं, बाळा हे टोप भरे, दूध भरलंय आणि जास्त याची खीर होईल, ही खीर आपल्याला सरणार नाही, सगळ्या कुटुंबानं खाल्ली तर आणि तू बी खाल्ली तर. त्या सुंदर अशा बालकानं सांगितलं, आजी तुझ्या संपूर्ण गावाला आमंत्रण दे खीर खाण्यासाठी आणि तू खीर तयार कर, मी तोपर्यंत आंघोळ करून परत माघारी येतो नदीवरून. आजीने तो टोप चुलीवरती ठेवला आणि ती खीर बनवण्यास तयार झाली आजी. त्या खिरीला म्हणजे दुधाला उकळी आली आणि सुंदर असा त्याचा सुगंध सुटला, संपूर्ण गावामध्ये सुगंध यायला लागला. लोक म्हणायला लागली, या म्हातारीच्या घरी खायला नाही वास कशाचा येतोय, इतका सुगंध सुंदर का? तर मित्रांनो, हे दूध होतं प्रत्यक्षात गणपती बाप्पानं दिलेलं आणि याला गणपती बाप्पाच्या भक्ताचा हात लागला होता. आजी सुगरण होती. खीर तयार झाली आणि इकडे बालरूपी गणेश तर आंघोळीला निघून गेले. आजी गावभर फिरू लागली आणि प्रत्येक गावातल्या कुटुंबाला सांगायची की आमच्या घरी खिरीचा प्रसाद घ्यायला तुम्ही या. लोक हा म्हणायची आणि हसायची. आजीनं गावभर आमंत्रण दिलं खीर खायला आमच्या घरी प्रसाद. आजी पुढं गेली, गावातली लोक टिंगलटवाळ्या करायची, म्हणजे ह्या म्हातारीला खायला नाही आणि ह्या अख्ख्या गावाला आमंत्रण सांगते, चला आपण सगळीजण जाऊ, बघूया तर या म्हातारीची मज्जा करू, अशी लोक म्हणू लागली हो. अख्खं गाव जमा झालं आजीच्या झोपडीच्या बाहेर खीर खाण्यासाठी. टोपाचा सुगंध येत होता आणि आजीची सून लवकर बाहेर गेलती, तिला माहीत नव्हतं. आजीची सून घरी आली आणि घराचा दरवाजा उघडला आणि पाहिलं तर सुंदर असा सुगंध त्या खिरीचा सुटलेला होता. तिला वाटलं की गावातली लोक सगळे आल्यात आणि ह्यांनी खीर खाल्ली की मला राहायची नाही. तिच्या जिभेला अक्षरशः पाणी सुटलं खीर पाहून. थोडीशी खीर तिनं एका भांड्यामध्ये घेतली आणि दरवाजाच्या पाठीमागं गेली, कुणी पाहू नाही म्हण.
खीर समोर ठेवली, परंतु त्या सुनेनं गणपती बाप्पाचं नामस्मरण केलं. म्हणजे हात जोडला आणि गणपती बाप्पाला म्हणली, हे गणपती बाप्पा, मी प्रसाद ठेवते, तुम्ही स्वीकार करा. तिने परत खीर आपली खाया चालू केली आणि खीर खाऊन टाकली. ताट धुवून ठेवलं, सासूला कळू नये म्हणून. आणि इकडे गावातली लोक सगळी खीर खायला बसली. प्रत्येक जण त्या ठिकाणी खीर आवडीने खात होता आणि आजी त्या ठिकाणी ती खीर वाढत होती. अहो, खीर टोपातली संपाना, अख्खं गाव कटाळलं खीर खाऊन खाऊन, खीर खाऊन गेली. थोड्याच वेळात गणपती बाप्पा त्या ठिकाणी आले. म्हणजेच गणेश रूपी बालक आंघोळ करून आलेलं होतं. आणि आजी म्हणली, बाळा मी तुला ताट लावते. अरे बाबा, तुला खीर खायची होती आणि तू कुठं गेलता? तू आंघोळ करायला गेलता, पण तू वेळ लागला, तुला भूक लागली असेल. त्या सुंदर अशा बालकानं सांगितलं, आजी मला भूक लागली नाही, माझं पोट भरले. आता आजीला प्रश्न पडला, याने तर खीर खाल्ली नाही, पोट भरलं कसं? आजीनं प्रश्न त्या बालकाला विचारला, बाळा तू तर खीर खाल्ली नाही, मग तुझं पोट भरलं कसं? आणि सुंदर अशा बालकाने त्या ठिकाणी सांगितलं, आजी तुझ्या सुनेनं खीर खाल्ली दरवाजाच्या पाठीमागं बसून, आणि तिनं तुम्हाला प्रसाद दाखवला होता आणि त्या प्रसादानं माझं पोट भरलं आजी. आजीने हे शब्द ऐकताच सुंदर अशा बालकाच्या मुखातून आजीनं ओळखलं ही दैवी ताकद आहे आणि ती म्हणजे माझा गणपती बाप्पा आहे. नतमस्तक झाली आजी त्या सुंदर अशा बालकाच्या समोर. आजीनं ओळखलं हाच माझा गणपती बाप्पा आहे. आणि त्या ठिकाणी सुंदर अशा बालकानं आजीला सांगितलं, आजी सगळ्या गावानं खीर खाऊन जी खीर उरली आता पातेल्यात, ती 4 पातेले भर त्याची, आणि चारही पातेलं तुझ्या घराच्या चारही कोपऱ्यात ठेव आणि तुम्ही बी खीर खा आणि सगळी झोपून जा तुझ्या कुटुंबानं. आजीला सांगितलं. आणि गणपती बाप्पा त्या ठिकाणी सुंदर असं हे बालक कैलासाच्या दिशेने निघून गेले. आता आजी झोपली. सकाळ लवकर उठली. तिला वाटलं आता ही साफसफाई करावी, ही पातेलं गोळा करावीत. घराच्या कोपऱ्यामध्ये ती पातेलं पाहण्यासाठी गेली. आणि काय चमत्कार हो, ज्या पातेल्यामध्ये खीर भरलेली होती त्या पातेल्यामध्ये धन होतं, माणिक मोती हिरं अशा प्रकारचं धन चाकचाक करत होतं. चारी पातेलं धनाने भरली. आजीच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू यायला लागले की माझ्या गणपती बाप्पानं मला किती धन दिलंय, जीवनभर संपणार नाही एवढं धन दिलं, संपत्ती दिली आणि प्रत्यक्षात दर्शन दिलं. हात जोडले गणपती बाप्पाला, नतमस्तक झाली ती आजी. तर मित्रांनो, अशी ही सुंदर कहाणी गणपती बाप्पाच्या चमत्कारिक खिरेची बघा, की जर मनापासून गणपती बाप्पाची भक्ती केली ना तर गणपती बाप्पा नक्की येतात आपल्या घरी, कुठल्या ना कुठल्या रूपात, आणि जीवनातली सगळी संकटं निघून जातात, धनसंपत्तीने घर भरून जातं. एवढी ताकद गणपती बाप्पाच्या भक्तीची. तर मित्रांनो, हा व्हिडिओ ऐका आपण ध्यान देऊन शेवटपर्यंत.
आणि जर आवडलं ना तर लाईक करा आणि ganpati bappa मोरया अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. आणि जो कोणी व्हिडिओ ऐकेल त्याच्यावर गणपती बाप्पाची कृपा निश्चित राहणार यात शंका नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.